नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, वृषभ राशीचं 15 ते 30 जून दरम्यानचं राशी भविष्य. तुम्ही आतापर्यंत कितीही संघर्ष केला असेल, परंतु आता वेळ आली आहे उलट फेर होण्याची. काही गोष्टी बदलणार आहेत, शुभ किंवा अशुभ, चांगल्या किंवा वाईट. तुम्ही नक्की जाणून घ्या तुमचं संपूर्ण राशीफळ. वृषभ राशीचे जातक हे स्थिरता, सौंदर्य आणि संयम याचे प्रतीक असतात. पण गेल्या काही काळात तुमच्या संयमाची परीक्षाच झाली आहे. वाटतंय ना की जे स्वप्न पाहिली होती ती धूसर होत चालली आहेत. जी माणसं आपल्या वाटेवर होती ती दूर गेली. जे निर्णय आपण घेतले त्याचे परिणाम अपेक्षेप्रमाणे आले नाहीत. पण आता आकाशात ग्रहांचे गणित बदलत आहे आणि या बदलाचा थेट प्रभाव तुमच्या जीवनावर होणार आहे. 15 जून नंतर शुक्र हा मिथुन राशीत जातोय, जो तुमच्या आर्थिक, कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनात गोडवा निर्माण करेल. अनेक वृषभ राशीच्या लोकांना या काळात थांबलेल्या प्रोजेक्ट्समध्ये प्रगती होताना दिसेल. व्यवसायात लाभदायक डील्स होतील आणि जे मनोमन बदलाच्या प्रतीक्षेत होते त्यांना आता योग्य दिशा मिळणार आहे. काही जणांना जुने कर्ज फेडण्याची संधी मिळणार आहे, तर काहींसाठी ही वेळ नवी गुंतवणूक किंवा स्थावर मालमत्तेचा विचार करण्यासाठी उत्तम आहे. नातेसंबंधातही भावनिक समजूत वाढेल. जे गोंधळात होते त्यांना स्थैर्य लाभेल. काही वृषभ राशीचे लोक जिथे नातं संपल्याचं त्यांना वाटत होतं तिथेच त्यांच्या प्रेमाची, आपुलकीची पालवी फुटताना त्यांना दिसणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने पचनसंस्था आणि गळा या काळात संवेदनशील असू शकतात, म्हणून थंड आणि गारिष्ठ अन्न टाळायचं आहे. ध्यान, योग आणि मातीशी नातं असलेली कोणतीही साधना तुमच्या मनाला स्थैर्य देईल. रोज सकाळी ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळेस जप करा. शुक्रवारी पांढरं वस्त्र आणि मिठाई दान करा. 23 ते 28 जून दरम्यान कोणतीही मोठी योजना सुरू करण्यासाठी हा उत्तम काळ आहे. तुमच्यासाठी हे दिवस म्हणजे जुन्या दुःखांवर फुंकर घालणारा काळ आहे, कारण वृषभ राशीचा धर्म म्हणजे शांत राहूनही सर्व काही जिंकणं असतं. देवाने तुमच्यासाठी ही वेळ थांबवून ठेवलेली होती आणि आता ती वेळ सुरू होत आहे. फक्त श्रद्धा ठेवा आणि तुमच्या अंतर्मन ऐका, कारण ब्रह्मांड सुद्धा तुमच्या मनाच्या इच्छेसोबत चालायला तयार आहे. फक्त एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, काही सुद्धा मनाविरुद्ध झालं असेल तरी खचू नका, डगमगू नका. काही वेळ आपल्या नसतात, पण येणारी वेळ तुमची आहे. म्हणून घाबरू नका, डगमगू नका, हार मानू नका. संघर्ष आणि मेहनत सुरू ठेवा. देवाचं, स्वामींचं नामजप सुरू ठेवा. येणारी वेळ तुमची आहे आणि तुम्ही नक्की जिंकाल. Shree Swami Samarth.